ज्ञानेश्वरी आणि अध्याय दहावा. त्याच्यामध्ये आत्मचिंतन, बुद्धीला आपलं स्वतःच अवलोकन ज्या क्षणाला होतं, जाणीव म्हणतात त्याला, क्षण भाग घ्यायचा ती पौर्णिमा. हे जे बंधन आहे, अविद्या आहे. आजची तिथी रक्षाबंधन, रक्षण करणारा भाऊ, प्रेम करणारी बहीण जेव्हा एकत्र येतात तो सण आनंदाचा. माझा छोटा भाऊ निघाली तिथी पूर्ण चंद्र पूर्णिमेला प्राप्त होतो, लक्ख प्रकाश पडतो. अमावस्या नाही, अमावस्येला अंधार असतो आणि पौर्णिमेला लख्ख प्रकाश असतो. आपण म्हणतो भरली पौर्णिमा आणि उरली अमावस्या. भरली म्हणजे आनंदानं भरलेलं मन, तृप्त झालेलं मन, बोधानं संयुक्त झालेलं मन. ते बहीण भावाला आशीर्वाद देते आणि सुखी राहा म्हणून उदंड आयुष्य देते. जेव्हा बहिणीचा हात भ्रुकुटीला लागतो गंध म्हणून, तेव्हा ही ललाट पत्रिका बदलते. म्हणून हे गंध लावण्याचा जो भाग आहे तो परमात्मा. योगाची योगी लोकांना विचारा कळते त्यांना. ब्रह्मसहस्त्र चक्र असते ते लख्ख दिसतं योगी लोकांना. पण काय माती दिसतं, आपण काय करत पण नाही. आणि टिकला पण लावते भावाला. तेव्हा ते प्रेम असतात, ते प्रेमाला शब्द नाही, उपमा नाही, ते निखळ असतं आणि अखंड आणि अमर असतं. ती रेखा बदलते दारिद्र्याची, संकटाची, दुःखाची. समजलं? म्हणजे मग अमावस्या रूपी अविद्येला सोडते, अंधार टाकते, अविद्या समाप्त होते आणि चितकळा ज्ञानाचा सूर्य पौर्णिमा उगवतो. सूर्य ज्ञान सूर्य प्रकाश म्हणजे पौर्णिमा आणि अंधार म्हणजे अविद्या. तेव्हा बुद्धी अविद्येत असते तर दुःख भोगते आणि पौर्णिमा आली तर दुःख जात. <laughs> हे बहीण भावाचं नातं कळालं? चला आपण जोणेने क्रिया जाता ते तेथे काय लिंपवी बुद्धी ते तयाचे, तैसी आपण पया पडते. जो नेनी क्रिया जातात. ज्ञानी पुरुष आपल्याशिवाय काही जाणतच नाही, त्याला कर्म करून माहीतच नाही, परंतु अकर्ता आहे.
लक्ष देऊन पुढे चालायचं.
हो, अग्नीशी अग्नी झगटलिया पाय पोळे येतो धनंजया. या दृष्टांताहून सिद्धांताकडे माऊली आणतात आपल्याला. कृष्ण परमात्मा अर्जुनाच्या बुद्धीला दृष्टांत समजावून सिद्धांताची जाणीव देण्यासाठी, सिद्धांत गळी उतरण्यासाठी आणि स्वरूपाची स्थिती भोगण्यासाठी आणि अज्ञान जाण्यासाठी, ममत्व थांबण्यासाठी आणि आपली स्थिती आपल्याला येण्यासाठी, कर्म बाजूला जाण्यासाठी कर्माचा अभ्यास का करतो प्रमाता नाम जीव? कर्माचा कर्माकडे का जातो, भगवंताकडे का जाता येत नाही त्या वृत्तीला, प्रमात्याला, जीवाला, नाम नाम बुद्धीला? ज्ञानकृष्ण काय मारतात. जेव्हा क्रिया होती तर ती गुणाची असती, प्रकृतीच्या द्वारे होती. मग मी प्रकृतीने, कारण ती जड आहे आणि मला सगळं कळतं, मी चिन्मय आहे. मग कळणारी वस्तू ज्याला कळतं, जे कळतं, ज्याच्या द्वारे कळतं आणि ज्याला कळतं ते त्रिपुटीचा संबंध आहे. ज्याला कळतं तो प्रमाता, जे कळतं ते प्रमेय, ज्याच्या द्वारे कळतं ते प्रमाण. पण तिन्ही ठिकाणी कळतं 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 म्हणजे जाणीव, जाणीव म्हणजे चिन्मयता, आणि चिन्मय म्हणजे त्याची व्यापकता. आणि मग जेव्हा कळतं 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 म्हणल्यावर व्यवहाराचा बाद होतो आणि तोच आहे असं कळतं, व्यवहार निघून जातो, त्रिपुटी संपून जाती आणि कळणं हे राहतं, ते माझं रूप आहे. क्रिया माझं रूप नाही, कर्म माझा स्पर्श नाही. मी कर्मात थांबत नाही, कर्म मला मी स्पर्श करत नाही, कारण कर्म हा व्यवहारिक आहे आणि मी परम सत्तेत आहे. पारमार्थिक सत्ता ती बुद्धीनं वाटलेली असते आणि कर्म ही व्यवहारिक असते, कारण सत्ता भिन्न त्याच्यामध्ये संबंध नसतो, म्हणून कर्माचा आणि महात्म्याचा संबंध नसतो. वृत्ती ज्ञानमय होती, आनंदाची व्याप्ती तयार होती, वृत्तीचा निराश होतो, परमात्मा साक्षात्कार होतो, बुद्धीला भेद होतो आणि तो परमात्मा सोबत येतो, देहाचा बाध होतो, वृत्तीचा निराश होतो, जगदवा संपून जातो, आत्माराम प्रगट होतो, ते हृदय मंदिर होतं, ते मन राम होतं, जगताचं भान जातं, स्वरूपाची जाणीव होती, ही ज्ञानाची रीती ही महात्म्याच्या जीवनाची पद्धत आहे. चैतन्याची आणि व्यवहारिक स्थिती म्हणजे वृत्ती कर्म करण्याची, या दोन सत्ता वेगळ्या आहेत. वृत्ती व्यवहारात असती तर ती वृत्ती कर्म करती तर ती प्रकृती असती, आणि प्रकृतीचा आणि वृत्तीचा संबंध असतो आणि सत्ता व्यवहारिक असती, क्रिया ह्या सत्तेत असती आणि परमात्मा परमात्मा सत्तेत असतो. परमात्मा सत्ता भिन्न, व्यवहारिक सत्ता भिन्न, व्यवहारामध्ये कर्म आणि परमात्मा सत्तेमध्ये भगवंत. म्हणून तो ज्ञानी भगवंतात विलीन झाला, कर्मात राहिला का?
ज्ञानाची गंगा आहे. आणि हा बोध कोणच्या कुठे पैसे देऊन लाख रुपये ते, मी कोणत्या सत्तेत आहे, माझं काय रूप आहे, मी काय करायलो, मी काय कशा थांबावं, काय कशाला ओळखावं, क्रियेला सोडावं आणि मंदाकडे यावं. अधिकारी, विषय, प्रयोजन आणि संबंध हे ज्ञानाच्या पायऱ्यात बुद्धीच्या चढायच्या.
संबंध.
आणि मग ते लिंग दिसतं, आत्मलिंग, त्याला म्हणत शिवलिंग. तो आहे तिथं त्रिगुणम त्रिगुणाकारम त्रिवेद त्रिवेद. मग ती त्या लिंगाला ती बुद्धी तीन रूपाने टाक वापस तिथं पिंडीवर. हे पिंड शिव ब्रह्मांड दोघांचा संबंध झाला. बेल पिंडीवर गेला, बुद्धी शिव झाली, वृत्ती बाधित झाली, तर साक्षात्कार केला. कर्म कुठं म्हणते त्याला?
नाही, नाही.
कर्म करतो काही नसतं, अहम नसावं तिथं. मी व्हायला, मी गेले, मी आले, मी बघितलं, मी ठेवलं, वस्त्र मा टाकली, देहाचं वस्त्र टाक. ज्ञान सांगतो आम्हाला. तेव्हा बुद्धी भेटती शिवाला. बुद्धी म्हणलं डोळा नाही,
हो माऊली.
तो तो भिन्न राहतो. पण जेव्हा आत्मस्वरूपाची भेट होती, आत्मत्वाची जाणीव होती, तो मी आहे अशी खूण तयार होती, त्याची ओळख सतत राहते, बुद्धी त्या शिवात विलीन होती. ती अखंड धारा परमात्म्यामध्ये सतत राहते. अखंड वेल, अखंड पूजा, अखंड जाणीव, अखंड आनंद, अखंड अभिषेक. नाही कळालं काय कळलं तुम्हाला? हे माती बोंबलायला आधी त्याचं रूप साकार असतं. जेव्हा बुद्धीचा हात जातो तो, तो निराकार असतो. ते दोन रुपये मागे आले की मुलगी लेक होती, तिथे गेली घरी आले की सून होती. मुलगी बदलली का? का बदललं?
हो माऊली.
का बदललं? का मुलगी बदलली? पलंगावर बस, आणि घरी आले की गॅस पशी बस. का जागा बदलली?
बरोबर.
का बदललं? वृत्ती तीच आहे, अवस्था बदलली अज्ञानाची. अज्ञानानं संबंध देहाचा केला, तो दुःखाचा प्रभाव झाला, विकार हृदयात आला, भगवंत बाजूला गेला आणि कर्माचा संबंध आला. पाप पुण्य म्हणते त्याला.
हो माऊली. कर्माचा संबंध झाल्यावर पाप पुण्य.
समजून घ्या हे लोकांना, हेच कळत नाही मूर्ख जीवाला. म्हणून तर पामर वर्ग कशामुळे केला? वेदाकडे चला ना. जो मला जाणतो अर्जुना तो मुमुक्षु, तो माझ्यात असतो तो मुक्त, तो देहात असतो माझ्यात नाही, अज्ञान बद्ध. देहालाच ओळखतो बद्ध, देहाचा संबंध कायम ठेवतो बद्ध, देहाला धरून कार्य करतो तीर्थयात्रा पित्रा जत्रा बद्ध. पण जेव्हा तो माझ्याकडे वृत्तीला नेतो, बंधनाला सोडून पुढे येतो, मला जाणीव होऊ लागते माझी, मला ओळखायची तीव्र दशा तयार होती. त्या भगवंताकडे जायचं, त्याला शोधायचं, कुठे कसं आहे, आता नाही थांबायचं. ह्या देहामध्ये त्याला पाहायचं, त्याला शोधायचं, त्याला ओळखायचं, वेदाच्या रस्त्यावर जायचं, संतांच्या संगतीत राहायचं, स्वतःला स्वतः पाहायचं आणि जीवनमुक्त बनायचं, त्या संबंधातून निघायचं, कर्माला बाजूला करायचं आणि मग वृत्तीला आत न्यायचं. बोधाच्या रस्त्यावर आली आणि महात्म्याची संगती केली, श्रवणाची शक्ती आली, वेदाची भक्ती झाली आणि ओवीची मनाला संगती केली, तर ओवीनं मनाला आत नेलं, रामाचं दर्शन झालं, बोधाचं महत्व कळालं, वेदाची शक्ती आत आली, बुद्धीला मुक्ती झाली, ते रामामध्ये एकरूप झाली. बाहेर नाही आली कर्म करायला, ती शिवते का पुन्हा कर्माला? आंधळे सगळी सहज मी आंधळा निज निराकार बंदी, वृत्ती निवृत्त झाले जनन दिशे दृष्टी.
ते झाले नवी सृष्टी.
बात कुछ और है, खाली सुनने की नहीं जानने की है. किती कुणाला कळायला मोठे पामर फक्त भोगण्यासाठी पैसा कमवतो, वासनेमध्ये राहतो, फक्त त्याला वासना आणि भोग आणि विषय.
हो माऊली.
आणि जो विधीनं वागतो, नित्यनैमित्य कर्म करतो आणि विषयासाठी जगतो, तो विषय पामरापेक्षा विषयी बरा. पामरा आणि विषयपेक्षा जीवन मुमुक्षु. आता विषयाच्या सोडून पुढे पुढे गेला, किती विषय भोगायचे आणि का भोगायचे? थांबायचं.
वृत्तीला विषयातून सोडवायचं, बंधन तोडायचं, आवरण काढायचं, संत संगतीत जगायचं, चार वेदाचा रस पकडायचं आणि बुद्धीला ब्रह्मरसात न्यायचं, देहामध्ये नाही ठेवायचं. नाही मग काय करायचं? मी बद्ध, मी अज्ञानी, मला माहित नाही भगवंत कुठे आहे, माझ्या सोबत आहे मी, मी देहासोबत आहे. तर जो तो माझ्या सोबत आहे तर मी त्याच्यासोबत जाण्यासाठी कोणता मार्ग आहे? ज्ञान मार्ग. मग त्याची भेट होण्यासाठी सत्संग आहे, त्याच्या ओळखीसाठी श्रवण आहे आणि त्याच्या प्राप्तीसाठी महावाक्य आहे. तत्वमसी महावाक्य हे वेदाचं सार आहे. चार वेदाचं रहस्य म्हणजे ज्ञानेश्वरी. मग जेव्हा तळमळ असते मुमुक्षीची मुक्त होण्याची तीव्र जिज्ञासा, मुक्त होण्याची, हो म्हणजे मी मला मी कोणी माहित नाही, मी कोणी मला कळत नाही, अज्ञान माझं संपत नाही आणि मी देहात हे अज्ञान आहे हे बुद्धीला कळत सुद्धा नाही. तेव्हा संताकडे गेली, श्रवणात आली, वेदाचं चिंतन केलं, बुद्धीचं मंथन झालं आणि ओवीचं दर्शन. तेव्हा मी देहातच आहे, मी जगातच आहे, मी व्यवहारातच आहे, मी धनातच आहे, मी कर्मातच आहे, हे ते मनाला कळालं. मग ते मन त्रस्त झालं. कोणच बघा, पुण्याचा साठा अपरंपार असतो पूर्वजन्मीचा. त्या पुण्यानं बुद्धीला समजतं की मी काय करावं आणि काय करू नये, कसं जगावं आणि कसं जगू नये. म्हणजे जास्त संसार केला तर ओझं होतं गाढवाचं आणि कमी संसार केला तर ओझं होत नाही. म्हणून आता संसार थांबवायचा, जन्म मृत्यूला संपवायचं, अज्ञानातून निघायचं, बंधन तोडायचं, ज्ञानाकडे यायचं, श्रवणात राहायचं, मी कोण हे समजायचं, वेदाचं दर्शन घ्यायचं, संताच्या संगतीत आत्मदर्शन होत असतं. संताच्या संगतीमध्ये बुद्धीला परमात्म्याकडे जाता येतं. जगताकडे जाणं त्रिपुटी आहे आणि परमात्माकडे येणं ज्ञान आहे, श्रवण आहे. जेव्हा बुद्धी अंतर्मुख होते श्रवणात, बाहेरमुख म्हणजे जगताकडे आणि अंतर्मुख म्हणजे आत भगवंताकडे. आणि तेव्हा ती ज्ञानानं, श्रवणानं, भक्तीनं, अभेदाच्या वेदाच्या शक्तीनं, संताच्या संगतीनं आणि ओवीचा शब्दाच्या पावरनं आत जाते. अंतर्मुक्त म्हणतात तिला. आणि आत जाताना ज्ञान श्रवण लागतं, साधू लागतात, त्याच्याशिवाय तर जाता येत नाही आत.
राहता येत नाही भगवंतासोबत, भगवंताला ओळखता येत नाही. देहाला बघणं आणि जगताला बघणं, विषाला ओळखणं, वासनेत येणं, कर्माकडे राहणं, या विद्येचा प्रसंग आहे सगळा. ती करते सगळं. मा देहाकडे ती जगत दाखवते, विकार करते, सुखदुःखात बुडविती, सगळं करते अविद्या. पण ब्रह्मविद्या हे संपवते. काय संपवती? देहाचा संबंध पहिला टप्पा, बहिर्मुक्त दुसरा टप्पा, जगत नाही तिसरा टप्पा, आणि भगवंत जाणण्याची शक्ती नाही, भगवंत झाकलेला आवरण आहे अज्ञानाचं तिसरा टप्पा. ती फोडते ज्ञान, ब्रह्मज्ञानाची वृत्ती. जेव्हा वृत्तीमध्ये मनामध्ये ज्ञानाची शक्ती प्रगट होती आणि तो बोध त्या वृत्तीत मनात राहतो आणि ते मन आणि बोध एकत्र येतो, पण तो बोध वेदाचा असता असावा लागतो. समोर ब्रह्मवेत्ता पाहिजे, हातात ज्ञानेश्वरी पाहिजे, चिंतन पाहिजे, सतत बडीमार पाहिजे वेदाचा. मग तेव्हा ती मन अंतरंगात जातं आणि त्याला देहाचं भान संपलं जातं. ते ज्ञानाचा अंश खातं, ते ज्ञान अज्ञानाला खातं आणि मन जीवन मुक्त होत, ते अंतरात जात आणि मी देह नाही असं निश्चय होत. जडाचा संबंध बुद्धी टाकून देते, आवरण संताच्या बोधानं नष्ट होत, परमात्मा स्पष्ट होतो. बुद्धी तर आताच असते. मग दोघं एकत्र, मग दोघं ते, ते बुद्धीचा प्रवेश परमात्म्यात आहे. मग दोघं एकत्र येतात, बुद्धी आलिंगन देती, ते शिवलिंग असतं, ते आत्मदर्शन असतं. रंगात बुद्धी जाते आत वेदामुळं, श्रवणामुळं, बोधामुळं, ओवीमुळं, सर्व तुमच्या हृदयाच्या पवित्रतेमुळं. अधिकार जेव्हा जेव्हा तयार होतो श्रवणातून, तेव्हा ते आत जातं मन. त्या देहाचा संबंध सोडा वाटतो, त्याला अज्ञानातून उडा वाटतं, त्याला भगवंतापाशी थांबा वाटतं, त्याला भगवंता समरस व्हावं लागतं. त्या मनाला मन म्हणजे देह नाही, देहात असलेला सूक्ष्म देह त्याला म्हणतात. कोणता देह सांगा? नाही, पण त्याच्या वाचून कार्य होत नाही, त्याच्या वाचून हे हालत नाही. चहा घ्यायचं म्हणलं की हात कपाशीकडे जातो आणि दुधाच्या बघण्याकडे येतो. मग हे मन म्हणतं चहा आणि हात जातो गॅसकडं, काय जातं? डोकं जातं का? हालचाल होती जडाची, तर कळणं असतं मनाचं, आणि मन आहे लिंगदेह. लिंगदेहाच्या शक्तीनं मनाची हालचाल आहे देहाची. जडाला तो कळ सांगतो इकडे चल, तिकडं कर, तिकडं कर, त्याच्यावरून हे हालचाल करतो.
की नाही? केवळ कर्म जमत नाही, केवळ विषय जमत नाही, केवळ भोगे जमत नाही, सगळं काय लागतं. बाकी तुम्ही करतात हो कर्म, तुम्ही तर मरूस तर कर्म सोडणार नाहीत हे आम्हाला माहिती आहे. बहिरंगातून येणार नाही हे पण माहिती आहे. अंतरंग तुम्हाला समजत नाही हे पण माहिती आहे. पण काय करा, टक्के कमी पडले, एम डी तर करायची, बाप पूर्ण. हे का सांगायचे माहित नाही मला. माऊली बोलतात तर म्हणलं ओवीकडे जाऊ. आणि बुद्धिभेदातून अलग झाले नाही, देहाचा संबंध तिला सोडताच येत नाही, तर जीवाशिवाचं लग्न लागलंच नाही, ते कधी लावायचं? कुठे जन्मात झाल्यावर वियोग नाही. होतं का?
हो.
जे लग्न लावतं ते एका जन्माचा असतो, सुख दुःखाचा भडीमार असतो, व्यवहार अति असतो, हृदयात त्रस्त असतो, मन व्यस्त असतो. पण ह्या लग्नानंतर मन मन नसतं. जीवाशिवाच्या अभेदामध्ये जे लग्न होतं तिथं संत ब्राह्मण असतो आणि अक्षदा हा महावाक्य असतं आणि बुद्धी भगवंतात एक होती, ते लग्न असतं. ती देहाला सोडून देती, ती बुद्धीचं लक्षण असतं. आणि ती ईश्वरा समर्पित होती, ते संतांचा आशीर्वाद असतो. ती आपल्या सुखात राहती, अनुभव असतो. ते दुःख सोडून देती, हा वेद असतो. तो आपल्या महिमेत जाती, ते हृदय असतं. स्वतःला स्वतः पाहत, तो परमात्मा असतो. अभिन्न ईश्वराची बुद्धी होती, स्थिती असते आत्मस्थिती. तिथं पुन्हा वियोग नाही, तिथं पुन्हा दुःख नाही, तिथं पुन्हा जन्म नाही, तिथं पुन्हा व्यवहार नाही, तिथं पुन्हा जगत नाही, तिथं पुन्हा वृत्ती नाही, तिथं परमात्म्या विना कुछ नाही. ते लग्न महावाक्यानं होतं.
साष्टांग साष्टांग.
रामकृष्ण जोडून नेने क्रिया जाता ते तेथे काय लिंपवी बुद्धी ते तयाची. ऐसे असं ना, अग्नी लागलेला संबंध झाला होतो का? नाही. तसं मी कर्मात आहे, कर्म मला बाधा करता का, संबंध करता का? नाही. तो कर्माकडे जातो का? नाही. कर्म त्याला बाधित करतं का?
नाही.
संबंध राहतो का? त्याला कर्मच माहित नाही देवा. का कर्मात कुठं असते असं म्हणतो त्याचा सांगायला वेळ लागते त्याला, पुढे एक घंटा पुरत नाही. तुमचं कॅलेंडर कधी काढेल पुन्हा. म्हणून कार्यकर्ता क्रिया हे स्वरूपाची झाले जया, नाही शराधिकतया.
त्याचा संबंध माझा प्रगट झाला, त्याचा संबंध मला केला, तर कर्माचा संबंध कर्मानं बंद होतो ना. पण नाही बेटा, कर्मबंध. अर्जुना, बंधनातून जीवात्मा कसा बाहेर येतो, कर्मबुद्धीतलं कसं बाहेर जातो हे त्यालाच कळत नाही. का देवा, तिथं मी असतो ना, त्याच्यासोबत मी असतो ना, संबंध माझा आहे त्याच्याशी, क्रियेशी नाही. क्रिया होत राहते पण संबंध माझा राहतो, म्हणून त्याला कर्माचं बंधन होत नाही, कर्माचा संबंध होत नाही, तो करता पण होत नाही. का देवा? कारण चौकड तुम्हालाच पाहतो, कर्मात बी, क्रियेत बी, व्यवहारात बी. वाहणारा बी तोच, जड व्हायला बी तोच, पूजा बी तोच, फुल बी तोच, अक्षदा बी तोच, पाणी बी तोच, मध बी तोच, बेल बी तोच. कुठं राहिले निराळेपणा? सांगणार ना. व्यापक रूपाचं दर्शन झाल्यानंतर हे भिन्नता जाते, कर्म बाजूला जातं, मन अकर्म होतं, ते माझ्या सत्तेत येतं, तेव्हा जगताचा बाध होतो. जेव्हा जगताचा स्वीकार आहे तेव्हा कर्म, तेव्हा विकार आहे, तेव्हा व्यवहार आहे, तेव्हा वृत्ती आहे, तेव्हा संबंध आहे, तेव्हा अविद्या आहे, आणि तेव्हा बुद्धी भ्रम आहे. जेव्हा सगळं संपलं तेव्हा त्या मी आहे. भ्रमाचा निरास हे माझा संबंध आहे, भ्रमाचा उत्पत्ती तर माझा वियोग. त्याला मी थांबते होत नाही एवढे वेळ नाही अजून त्याचं. म्हणून ते कर्म कर्म होत नाही, क्रिया करताना विकार नाही, आणि तो मी केला असं त्याच्या वृत्तीमध्ये ही स्फूर्ती नाही. कोणची देवा? संस्कार नाहीत कर्माचे. का? अविद्येमुळे संस्कार कर्माचे उत्पन्न होतात आणि बोधानं तो माझ्यात आहे, अविद्या भस्म आहे, देहाचा बाध आहे, जगताचा भ्रम निवृत्त केलेला आहे, तिथे जगत नाही. कारण त्रिपुटी संपली ना अर्जुना. म्हणजे देवा अर्जुना, कर्ता, क्रिया आणि कर्म हा जो भाव असतो ना त्रिपुटीचा असतो. आणि त्रिपुटी असते ना मग अविद्या असते, आणि अविद्येच्या पोटातून ही जन्म होती. जेव्हा ब्रह्मज्ञान अविद्या मरती, त्रिपुटी कुठे आहे? ज्ञानोत्तर जरी क्रिया झाली ती त्रिपुटीचा बाध होऊन नंतर क्रिया होती. ती त्रिपुटीचा कसा बाध होतो, क्रिया कशी होती, ज्ञानी महात्मा कसा असतो, क्रियातून अलग कसा होतो, कर्म करून बाधित कसं होतं, ज्ञान कसं सज्ज राहतं, दोघाचा आयत्त कसं होतं, आणि कर्मात तो कसा नसतो, माझ्यात कसा दिसतो, हे तुला सगळं उद्या बोलतो. कारण मला आज गडबड आहे, मला गावात जायचं. श्री गुरु ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय,
श्री गुरु ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ.
भगवान की जय.
ज्ञानेश्वर महाराज की जय. हॅलो.